कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मागच्या तीन दिवसापासून जो काही पाऊस सुरू होता विशेषतः जो धरण क्षेत्रामध्ये आणि घाट एरियामध्ये जो पाऊस सुरू होता त्यामुळे आपले राजाराम बंधार्याची पातळी असेल इचलकरंजी पुलाची पातळी असेल किंवा नरसिंवाडीच्या ठिकाणच्या पुलाची पातळी असेल ती वेगाने मागच्या तीन दिवसामध्ये वाढली परंतु सुदैवाने कालपासून पाऊस कमी झालेला आहे त्यामुळे जे आपली मुख्य धरणं आहेत कोयना धरणातला जो विसर्ग काल पंच्याण्णव हजारावरती गेलेला तो सत्तर हजारावरती आलेला आहे वारणेचा जो विसर्ग काल तीस हजार प्लस गेलेला होता तो आता सात हजारावरती आलेला आहे राधानगरी मधला विसर्ग चार हजार तीनशे पर्यंत सकाळी आलेला आहे त्यामुळे ज्या लेव्हल आहे त्या लेव्हल आता राजाराम बंद लेवल त्रेचाळीस वरती स्टेबल झालेली दिसत आहे इचलकरंजी पुलाची इथली लेवल आहे ती पासष्ट फूट आठ इंच आता जे आहे आपली इशारा पातळी अडुसष्ट फूट आणि गोका पातळी एकाहत्तर फूट आहे त्याच्या खाली ही लेवल आहे सुदैवाने इचलकरंजी शहरामध्ये अजूनही निवासी भागामध्ये पाणी गेलेलं नाही आणि आता पाऊस ओसरला असल्यामुळे निवासी भागामध्ये पाणी जाण्याची शहरामध्ये शक्यता नाही कुरुंदवाडमध्ये काही वीस ते पंचवीस घरामध्ये पाणी गेलेलं होतं त्या लोकांना आपण शिफ्ट केलेलं आहे आणि कुरुंदवाडमध्ये पाणी आता थोड्या थोड्या इंसाने वाढत आहे त्याचा इफेक्ट आहे तो स्टॅबिलायझेशन येण्यासाठी सात ते आठ तास कदाचित जास्ती जास्त लागतील हे सर्व पाण्याच्या विसर्गावरती आणि ज्या लेवल्स आपण मॉनिटर करतो त्याच्यावरती प्रशासन लक्ष ठेवून आहे सर्व आमची यंत्रणा आहे ती फील्डवरती आहे आणि येणाऱ्या परिस्थितीला तोंड देण्यासाठी तयार आहे परंतु सुदैवाने पावसाचा जोर ओसरल्याने परिस्थिती नियंत्रणामध्ये येईल यापेक्षा लेवल वाढतील असं दिसत नाही तर सर्व नागरिकांना नम्र आव्हान आहे आता जे रस्त्यावरती पाणी ज्या ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी वाहनं टाकणं किंवा स्वतः जाणं लोकांनी टाळावं आणि पुढचे दोन दिवस पाणीची लेवल कमी होण्यासाठी जर पाऊस जो पावसाचा जोर जो दो ओसरलेला तो असाच जर राहिला पाऊस कमी राहिला तर पुढचे दोन ते तीन दिवस पाणी कमी होण्यासाठी लागते तोपर्यंत नागरिकांनी काळजी घ्यावी वाहत्या पाण्यामध्ये किंवा रस्त्यावरती पाणी असताना त्यामध्ये जाणं टाळावं आणि प्रशासनाकडून ज्या ज्या सूचना जा जा दिल्या जातील त्याच पालन करावं बाबा आज येताना बासंदी घेऊन या ना कालच आपण आईचा वाढदिवस होता हो म्हणून आणली होती ना ऐकलं गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतीये खरं सांगू मलाही खावीशी वाटते <laughs> <laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी